नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्कॉलरशिप आणि बरंच काही या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपसाठी मराठी व्याकरणमधील एक महत्त्वाचा भाग पाहणार आहोत, ते म्हणजे नाम. तर नाम कशाला म्हणायचं? सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या विकारी शब्दाला नाम म्हणतात. विकारी म्हणजे ज्याच्यामध्ये लिंगवचनाप्रमाणे बदल होतो असा. उदाहरणार्थ पेन, कागद, राख, सौंदर्य, स्वर्ग इत्यादी. मग नामामध्ये आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्ष दिसणारे किंवा न दिसणारे आणि आपली काल्पनिक अशा सर्व नामांचा समावेश होतो किंवा सर्व शब्दांचा समावेश होतो. म्हणजे पहा, वास्तविक म्हणजे जे प्रत्यक्षात आहे, आपल्याला दिसतात असे. काल्पनिक म्हणजे जे प्रत्यक्ष आपण पाहू शकत नाही परंतु आपण त्याची कल्पना केली. जसं की अमृत. अमृत आपण कोणी पाहिले का? नाही, परंतु आपण ती कल्पना केलेली आहे. स्वर्ग असेल, सौंदर्य असेल, या जे काल्पनिक आहेत ते. इंद्रियगम्य म्हणजेच वास्तविक, जे आपल्या डोळ्यांना दिसतात, इंद्रियांना दिसतात ते. आणि मनोगम्य म्हणजे जे आपल्या मनातून वाटतात ते, जसं सौंदर्य असेल, त्याच्यानंतर भक्ती असेल, असे ज्याला आपण पाहू शकत नाही अशा ह्यांना मनोगम्य वस्तू किंवा मनोगम्य गोष्टी म्हणतात. तर त्यांच्यासाठी सुद्धा नामे वापरली जातात, जसं पेन, वही, प्रेम, सौंदर्य, स्वर्ग या पद्धतीने. नामाचे मुख्य प्रकार तीन आहेत, सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. तर सामान्य नामाचे पुढे दोन उपप्रकार पडतात. तर पहा, सामान्य नाम कशाला म्हणतात? तर समान गुणधर्मावरून दिलेले जे नाव आहे त्याला म्हणायचं सामान्य नाम. म्हणजे कुत्रा, आता चार पाय, एक शेपूट, दोन कान आणि रात्री भुंकणार असं म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय येतं? कुत्रा येतो. माणूस, दोन पाय, दोन हात असणारा, दोन कान असणारा. गाय म्हणजे चार पाय, एक शेपूट, दूध देणारी. नदी म्हणजे जी की वाहत जाते, जिच्यामध्ये पाणी असतं, ती शेवटी समुद्राला मिळते असं. तर समान गुणधर्मावरून दिलेले जे नाव आहे त्याला काय म्हणायचं? सामान्य नाम असं म्हणायचं. आता सामान्य नामाचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे पदार्थवाचक आणि दुसरा आहे तो म्हणजे समूहवाचक. पदार्थवाचक म्हणजे काय? जसं ज्यांना मोजण्यासाठी लिटर, मीटर, किलोग्रॅम इत्यादी परिमाणे आपल्याला वापरावी लागतात. जसं साखर आहे, साखर आपण किलोग्रॅममध्ये मोजतो. तूप आहे, तूपसुद्धा आपण किलोमध्ये मोजतो. दूध आपण लिटरमध्ये मोजतो, एक लिटर, अर्धा लिटर. हवा, हवासुद्धा मोजतो बरं का. आपण विज्ञानमध्ये शिकलोय, सायन्समध्ये, की हवेला काय असतं? वजन असतं. म्हणून हवासुद्धा काय आहे? पदार्थवाचक नाम आहे. तसंच कापड, कापड आपण मीटरमध्ये मोजतो. सामान्य नामाचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे समूहवाचक नाम. म्हणजे समान गुणधर्माचे घटक जेव्हा एकत्र ठेवले जातात तेव्हा त्याला समूहवाचक नाम असे म्हणतात. उदाहरणार्थ वर्ग असेल, मग विद्यार्थ्यांचा वर्ग, सैन्य असेल, मग जे युद्ध करतात किंवा जे रक्षण करतात ते, अशांचा समूह. कळप असेल, मग हरणांचा कळप असेल, त्यानंतर थवा असेल, मग पक्ष्यांचा, सगळ्या पक्ष्यांचा मिळून काय होतो? थवा होतो. म्हणजेच गटाला जे दिलेलं नाव असतं त्याला समूहवाचक नाम असे म्हणतात. आता पुढचा नामाचा प्रकार आहे तो म्हणजे विशेष नाम. मग विशेष नाम म्हणजे काय?
एखाद्या नामातून जेव्हा विशिष्ट व्यक्तीचा, प्राण्याचा किंवा वस्तूचा बोध होत असेल तर त्याला म्हणतात विशेष नाम. आता विशेष नाम हे एकवचनी असतं, त्यानंतर ते व्यक्तिवाचक असतं आणि विशेष नामाला निरर्थक नाम असंही म्हणतात. आता ते का म्हणतात हे मी तुम्हाला पुढे सांगते. आता आपण विशेष नाम समजून घेऊ. आता आपण देश म्हटलं तर मग कोणताही देश, मग देश हे झालं सामान्य नाम. पण जर आपण म्हटलं भारत तर मग आपल्या पुढे आपला भारत देश डोळ्यांसमोर येतो. नदी म्हटलं की कोणतीही नदी, मग नदी काय झालं, सामान्य नाम झालं. पण तेच जर आपण गंगा म्हटलं तर गंगा हे त्या नदीला दिलेलं विशेष नाम आहे. गाय म्हटलं की कोणतीही गाय, परंतु गाईचं नाव जर आपण कपिला ठेवलं असेल तर मग कपिला हे झालं विशेष नाम. त्याचप्रमाणे कुत्रा हे सामान्य नाम आणि कुत्र्याचं नाव जर मोती ठेवलं असेल तर मोती काय झालं, विशेष नाम झालं. मुलगा म्हणजे कोणताही मुलगा, पण त्याचंच नाव जर समीर असेल तर समीर काय झालं, विशेष नाम झालं. आता भाववाचक नाम म्हणजे काय ते समजून घेऊ. प्राणी वा वस्तू यांच्यातील गुण, धर्म किंवा भाव यांचा बोध ज्या शब्दांमधून होतो त्यांना भाववाचक नाम किंवा धर्मवाचक नाम असं सुद्धा म्हणतात. धर्म म्हणजेच गुण. जसं की सौंदर्य, मित्रत्व, गोडी, गारवा अशी भरपूर भाववाचक नाव आहे की जे आपल्याला दिसत नाही. आता गोडी आपण डोळ्यांनी पाहू शकतो का नाही, परंतु ती आपल्याला जाणवते, तो वस्तूमधील किंवा व्यक्तीमधील गुण आहे, म्हणून त्याला भाववाचक नाव असं म्हणतात. म्हणजेच जे आपल्याला डोळ्यांनी दिसत नाही परंतु आपल्याला जाणवतं अशा नामांना काय म्हणायचं, भाववाचक नाम. भाववाचक नामांनाच निरर्थक नाम असं सुद्धा म्हणतात. आता हे इयत्ता पाचवीसाठी एवढंसं महत्त्वाचं नाही आहे, परंतु तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते. जसं की एखाद्या व्यक्तीचं नाव गुणवंत असतं पण त्याच्यामध्ये अजिबातही गुण नसतात. एखाद्या मुलीचं नाव संस्कृती असतं परंतु तिला संस्कृतीविषयी काहीही माहीत नसतं किंवा ती त्याचे पालन करत नाही. एखाद्या व्यक्तीचं नाव माऊली असतं परंतु तशा पद्धतीचे गुण त्या माणसामध्ये नसतात, म्हणून भाववाचक नामांनाच निरर्थक नाम असं सुद्धा म्हणतात. भाववाचक नामं ही स्थितिदर्शक असतात, म्हणजे स्थिती दाखवणारी, जसं श्रीमंती असेल, स्वातंत्र्य असेल. गुणदर्शक म्हणजे गुण दाखवणारे, जसं सौंदर्य असेल, प्रामाणिकपणा असेल. कृतिदर्शक म्हणजे कृती दाखवणारे, जसं चोरी असेल, चळवळ असेल. आता तुम्हाला याचे प्रकार सगळे लक्षात ठेवायचे नाही, परंतु शब्द जर वाचला तर आपल्याला समजलं पाहिजे की तो भाववाचक नाम आहे, विशेष नाम आहे की सामान्य नाम आहे, म्हणून मी हे तुम्हाला सांगते. तर आपण पुढे वाक्यांमधून त्याची उदाहरणं पाहणारच आहोत. नामाचा पुढचा प्रकार आहे धातुसाधित नाम. धातूपासून तयार झालेल्या नामाला धातुसाधित नाम असं म्हणतात. धातू म्हणजे मूळ शब्द.
जसं पहा, त्याचे वागणे विक्षिप्त आहे. आता वागणे या शब्दामध्ये मूळ शब्द काय आहे? वाघ हा शब्द आहे, म्हणजे वाघ हा धातू आहे, वाघपासून वागणे केले. दुसरं वाक्य पहा, हत्तीचे चालणे मंद असते. आता चालणे, चाल हा मूळ धातू आहे आणि चालपासून काय शब्द तयार केलाय? चालणे, म्हणून ते काय आहे? धातू साधित नाम आहे. तिचे हास्य मधुर आहे. हास्य हा शब्द घ्या, हस या धातूपासून तयार झालेला आहे, म्हणून हास्य हे काय आहे? धातू साधित नाम आहे. आता कधी कधी सामान्य नामाचा विशेष नामासारखा वापर केला जातो, विशेष नामाचा सामान्य नामासारखा वापर केला जातो. तर हे वेगवेगळे वापर कसे असतात हे आपण उदाहरणाद्वारे समजून घेऊयात. उदाहरणार्थ, आमचा पोपट कालच गावाला गेला. आता झाडांवर अनेक पोपट असतात, मग इथे त्याचा उल्लेख आलाय का? नाही, तर घरातील कोणत्या तरी एका व्यक्तीचे नाव पोपट आहे, म्हणजे पोपट हे झालं सामान्य नाम, परंतु ते व्यक्तीला दिल्यामुळे काय झालं? त्याचा विशेष नामासारखा वापर झाला. शेजारच्या चिमणाबाई आजारी आहेत. आता चिमणी हे आहे सामान्य नाम, परंतु चिमणाबाई हे काय आजीला दिलेले नाव आहे, म्हणजे इथे सामान्य नामाचा विशेष नामाप्रमाणे वापर केलेला दिसतो. आता भाववाचक नामाचा विशेष नाम म्हणून उपयोग कसा केला जातो ते पाहूया. तर भाववाचक नामाचा उपयोग जेव्हा एखाद्या व्यक्तीसाठी केला जातो तेव्हा त्याला विशेष नाम असं म्हणतात. वाक्य पाहूया, शांती माझी मैत्रीण आहे. आता शांती हे काय आहे? भाववाचक नाम आहे, परंतु ते मैत्रिणीला दिले म्हणजे भाववाचक नामाचा विशेष नामासारखा वापर केलेला आहे. दुसरं वाक्य पहा, विश्वास परीक्षेत पहिला आला. विश्वास हे काय आहे? भाववाचक नाम आहे, परंतु इथे व्यक्तीला विश्वास हे नाव ठेवलेलं आहे, म्हणून भाववाचक नामाचा कसा उपयोग झालेला आहे? तर विशेष नामासारखा उपयोग झालेला आपल्याला दिसून येतो. आता या सर्व नामांच्या प्रकारावर आधारित परीक्षेमध्ये तुम्हाला कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. याच व्हिडिओमध्ये जर सर्व उदाहरणं घेतली तर व्हिडिओ मोठा आणि कंटाळवाणा होईल. व्हिडिओला लाईक करायला कुणीही विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.